रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता आम्ही आहोत वरिष्ठ सादर करीत आहे. आम्ही आहोत वरिष्ठ, नाही बरे अरिष्ट, अमुच्या अनुभवाचा करून घ्या उपयोग. जर विचाराल तरच देऊ आमचं मत, विनाकारण लुडबुड नाही तुमच्या संसारात. करुणी यशस्वी संसार सुखी वा जगात. यशस्वी संसाराचे मोजमाप किती आहे आनंदात. आम्ही आहो वरिष्ठ, नाही बरे अरिष्ट, आमच्या अनुभवाचा करून घ्या उपयोग. असतो कुटुंबात नेहमीच वितंडवाद, ह्या वितंडवादास जो करू शके सुसंवाद, तोच करू शकतो आपला संसार सुखद. बांधून ठेवू शकतो कुटुंबास देऊनी प्रेमळ साद. आम्ही आहोत वरिष्ठ, नाही बरे अरिष्ट, अमुच्या अनुभवाचा करून घ्या उपयोग. तुम्हात आहे शक्ती, भक्ती, संस्कार, जगात आहात तुम्ही सनातनचे शिलेदार. जगी शांतता सौहार्द भारतच आणणार, अवघे विश्वची माझे घर सनातनचा आविष्कार. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.